लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आमदार सुहास कांदे आणि त्यांच्या पत्नी अंजुम कांदे यांच्या संकल्पनेतून नांदगाव विधानसभा मतदारसंघातील तरुण तरुणींना रोजगार मिळावा या हेतूनं नांदगाव शहरातील शिवनेरी या शासकीय विश्रामगृहात 24 फेब्रुवारी रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यातून 417 जणांना रोजगाराच्या संधी प्राप्त झालेल्या आहेत. Mahindra and Mahindra, Bajaj Sons, Hitachi Jalgaon, Ring Plus Aqua, Lupin Pharmaceutical, VIP, Taparia Tools, Gabriel, Glenmark, MD Industries आदींसह अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. मतदारसंघातील बेरोजगार तरुणांनी या ठिकाणी गर्दी केलेली होती. मतदारसंघातील 823 तरुण तरुणींनी नोकरीसाठी मुलाखती दिल्या. यामध्ये 417 जणांना तात्काळ नोकरीचे ऑफर लेटर देखील देण्यात आले. काहींना पुढील मुलाखतीसाठी नाशिक येथे बोलावण्यात आलेलं आहे. यामध्ये 10वी, 12वी पास नापास, ITI, diploma, degree तसेच फार्मास्युटिकल आणि सिव्हिल इंजिनियर्स आदींचा समावेश होता. मतदारसंघातील तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून रोजगार मेळाव्याच्या आयोजनाची माहिती त्यामुळे मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ घेता आला. कांदे यांनी हा मतदारसंघातील सातवा मेळावा असून तालुक्याच्या विकासाबरोबरच आमदार सुहास कांदे हे तरुणांच्या भविष्याच्या विकासाबाबत नेहमीच विचार करून कार्य करत असल्याचे स्पष्ट केले. यशस्वीतेसाठी महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेचे सरचिटणीस रवी देवरे, त्याचबरोबर रोहिणी देवरे यांनी अधिक मेहनत घेतली. मेळाव्याप्रसंगी शहराचे माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, माजी सभापती विलास आहेर, किरण कांदे, ज्ञानेश्वर कांदे, बाजार समितीचे संचालक दीपक मोरे, भैयासाहेब पगार, संजय आहेर, नंदू पाटील, गुलाब भाबड, सागर हिरे, प्रकाश शिंदे, सुनील जाधव, राजाभाऊ देशमुख, प्रहार संघटनेचे संदीप सूर्यवंशी, भाऊराव बागुल, शशिकांत सोनवणे, रमेश काकळीस, बापू जाधव, उमेश मोरे, निशांत बोडके आदींसह शिवसेना महिला आघाडीच्या विद्या जगताप, संगीता बागुल, पूजा छाजेड, रोहिणी मोरे, ॲडव्होकेट विद्या कसबे आदींसह शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी यांची खास उपस्थिती होती. तुषार ढेपले, NASHIK NEWS, नांदगाव.